Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Star Air Solapur Pune Mumbai विमानसेवा सुरू करणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
घोडावत ग्रुप यांच्या स्टार एअर यांच्याकडून एक ऑगस्ट पासून सोलापूर पुणे मुंबई ही विमानसेवा सुरू केली जाणार आहे. तारीख निश्चित आहे, वेळ कोणतीही अद्याप निश्चित झाली नाही. स्टार एअरकडे एकूण दहा विमानं आहेत. Maharashtra सरकारच्या वायबिलिटी गॅप फंडिंगकडून स्टार एअरला जेवढ्या सीट रिकाम्या जातील तेवढे शासनाकडून अनुदान मिळणार आहे. त्यामुळे सोलापूर पुणे तसंच सोलापूर मुंबई याचं विमान तिकीट किती राहील आणि त्याची वेळ काय असेल हे अद्याप निश्चित झालेलं नसल्याचं स्टार एअरकडून सांगण्यात आलं आहे. फ्लाय नाईन्टी वन या कंपनीकडून येत्या सोमवारपासून सोलापूर गोवा ही विमानसेवा सुरू होतीये. मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्रीगण सोलापुरात या विमानसेवेच्या उद्घाटनासाठी येत आहेत. याची जय्यत तयारी होटगी रोड विमानतळावर सुरू झाली आहे. फ्लाय नाईन्टी वनचं जे पहिलं विमान गोव्यातून सोलापूरला येणार आहे त्यातूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येतील असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सोलापूरकरांचं प्रवासी विमानसेवेचं स्वप्न आता दूर राहिलेलं नाही हे नक्की. Solapur च्या वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये शिकणाऱ्या चार विद्यार्थ्यांच्या कीटकनाशक फवारणी या स्टार्टअपला आंतरराष्ट्रीय कृषी हॅकॅथॉन स्पर्धेत मिळालं पंचवीस लाखांचं पारितोषिक. सांगोल्याच्या शेतकऱ्यांना डाळिंब बाग वाचवण्यासाठी तसंच फळाचं वजन वाढवण्यासाठी बागेवर लावल्या रंगबेरंगी साड्या. बकरी ईद निमित्त सोलापुरातील ईदगाह मैदानावर पार पडली मुस्लिम बांधवांची मोठी सामुदायिक नमाज. आषाढी वारीसाठी ड्रोन आणि आर्टिफिशियल इंटेलिजंट टेक्नॉलॉजीचा उपयोग करत डी पी डी सी मधून दीड कोटी रुपये खर्च करण्यास देण्यात आली मंजुरी. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. आरोग्य मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार देशात कोरोनाचे आहेत पाच हजार सक्रिय रुग्ण.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगेला अखेर अटक.
जनतेचा विश्वास मिळवा, खोटे आरोप थांबवा. राहुल गांधींच्या टीकेवर मुख्यमंत्री फडणवीस यांचा पलटवार, आत्मपरीक्षण करण्याचाही दिला सल्ला. कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या सचिव कोषाध्यक्षांचा राजीनामा. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणाची नैतिक जबाबदारी घेतली. अपघातात अकरा जणांचा मृत्यू. उद्धव ठाकरेंच्या मुलाची पावसाळ्यात जेलवारी. कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांचा मोठा दावा. ठाकरे ब्रँड संपला म्हणत राज उद्धव युतीची खिल्ली. पाच लाख लाडक्या बहिणींची केवायसी नाही, योजनेच्या आर्थिक मदतीपासून राहणार वंचित.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भाजप हा जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं भाजपला कुठेच अडचण येणार नाही, पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया. मुंबई तसंच उपनगरात सुरू झाला मुसळधार पाऊस, रेड अलर्ट जारी. Solapur आत दिवसभर आहे ढगाळ वातावरण. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची प्रभाग रचना दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार होणार. येत्या दोन महिन्यात ही प्रक्रिया पार पडून ऑक्टोबर महिन्यात निवडणूक घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाची तयारी. एस टी महामंडळ आता पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर राज्यभरातील जागांचा बिल्डरच्या माध्यमातून करणार विकास, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. Solapur जिल्ह्यात मे अखेरपर्यंत दमदार पाऊस झाल्यामुळे यंदाच्या वर्षी पाच लाख हेक्टरावर खरीप पिकाची पेरणी होईल असा कृषी खात्याचा अंदाज.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
Solapur आतील पार्क क्रिकेट स्टेडियम आणि दयानंद कॉलेजच्या मैदानावर बारा जूनपासून सुरू होणार विजय चषक क्रिकेट स्पर्धा. तीन ऑगस्ट रोजी राष्ट्रीय परीक्षा मंडळाची नीट पी जी दोन हजार पंचवीस ही परीक्षा होणार.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना झाली अधिक आक्रमक. गोगावले यांनाच रायगडचं पालकमंत्रीपद देण्याची ठाम मागणी. वैष्णवी हगवणे प्रकरणात मुख्य आरोपीसोबत सामील असल्याच्या कारणावरून निलेश चव्हाण याला देण्यात आली चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.